हां.
अशी कामटी वाढलीच नाही.
कुठले गावनी?
इथले.
बोललीस मम्मी तू?
ते मोरचे हे.
लगेच होणार नाही.
नाही होतात, रोजचं.
घरी येतोस काय?
काय सँडविच करणार आहो काय?
सँडविच आज.
आणि सामान मी करते तुला, जा. सामान वेळ करते बघ. चाट मसाला वगैरे आहे.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे का माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना फाग पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणात होळीला आणि शिमग्याला सुरुवात झाली आणि आज आपण बरेच दिवसांनी भेटतोय. आज आपण खास ब्लॉग असा नाही, डेली रुटीनचाच आपला ब्लॉग आहे. बघूया आज काय काय होतं ते. चलो.
चलो.
हां, बरोबर. तुम्हाला आता सांगतेस नाही ते.
त्याला मी परवा दिली ना ते ना.
अरे पण सांगायचं कधी तर ब्लॉग घे.
हा.
पकड. मग तू काल का नाही बोललीस आहे?
मेरे को ध्यान नहीं था.
काल बोललीस ते खालून आणत नाही पण.
आणि ते एक वाला आईस्क्रीम पण संपला असणार आहे.
एक पण नाही. मी त्यावेळी खाल्लं ना तरी. तर मंडळी, आता आपण आलो आहे अलोऱ्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल सकाळी कपडे चेंज होते, आता दुसरे घातलं नाही, तसं काय नाही. सकाळी आपल्याकडे आपला छोटासा बिझनेस आहे, 4 ते 5 आपल्याकडे सकाळी ऑर्डर होत्या. आपण सावड्यात गेलो होतो आणि आत्ता आलो आहे अलोऱ्यात. आता आम्ही आलो आहे कोळकेवाडीच्या डॅमवरती आलो आहे. तुम्हाला मी डॅम दाखवतो. घरी येतोस काय?
काय सँडविच करणार आहो काय?
सँडविच आज.
आणि सामान मी करते तुला, जा. सामान वेळ करते बघ. चाट मसाला वगैरे आहे माझ्याकडे.
गाडी आपण मच्छी करूया. मसालीचं काय ते?
शूटिंग करते, शूटिंग करते.
काय करूया?
मच्छी, मच्छी.
मच्छी.
अरे व्हायला आपण खातो सँडविच वाराचे.
हा, हो, तेच ते.
ते चिकन, चिकन किस करून वगैरे.
ते करेन.
ते करू, समजलं?
चिकन आण अक्षय.
करू व्हिडिओ?
मी ब्रेड आणतो.
हां.
ब्रेड मी आणतो.
हां.
ए, ब्रेड मी आणतो अक्षय.
हां, चालेल. काय करतोय?
बनवायचं लागेलच.
लहान आहेस पालख्या करायला?
नाही.
पाण्याची घातले आणि आपले गाऊन घातले, बाकी काय नाही. कावळे जास्त ना. कावळे काय कसं की हा तो आहे तो वापरायला
लाईट लावा, लाईट नाही घरात.
लावल्या.
तर मंडळी आता आपण आलोय घरी. आज दिवसभर खूप दमलोय, बाहेर होतो आपण. बघूया तर रात्रीचं वाजले 9:30 वाजलेत. बघूया जेवणाचा काय बेत होतो तो.
हाय.
भाजी, भाकऱ्या, डाळ.
हां बस, अजून दुसरं काय?
बस एवढंच, कंटाळा आलाय.
अरे काय केलं जेवणाचं काय?
मी काय नाही बाबा, भांड भरायला लावलं ते खाली पडलं.
पाणी पाहिजे थोडं.
ते बेसिंग खाली तुटं खाली बघ गेलं असेल ते.
नाही गेलंय.
नाही ना?
ते डब्यावर ठेवलं होतं.
पाणी बघा, पाणी पितो मी. हे बघा.
बोलते मम्मी तू
ते मोरचे हे.
लगेच होणार नाही.
नाही होतात, रोजच होतात, डेलीच होतं ते.
काय माहित नाही, मी बघितलं नाही. चल चल आवरा ताई, आवरा चला. हां
चला.
होय.
हा, मी अभ्यास
मम्मी पाणी ठेवलंस? तर मंडळी आपण घरी आलो. आता वाजलेत बरोबर 9:30. हा टायमिंग जेवणाचा आहे. आता आपण घरी आलोय. दिवसभर खूप दमलो आणि बाहेर प्रचंड म्हणजे प्रचंड ऊन आहे. आता आपलं जेवण होईल, नंतर आपण जेवणार, नंतर झोपणार. आता घरी आलोय. आता ह्याने बघा शिमगा चालू आहे आपल्याकडे, ह्याने पालखी केला नाही. सांग आता तुझ्या पालखीबद्दल काय ते बोल.
कॉमेंट्स करा मित्रांनो, कारण मी एवढ्या मेहनतीने कालपासून मी ही बनवायला खूप मेहनत केली, कारण याच्यासाठी मी खूप म्हणजे इथं बघा, इथं मी बट्टा बिट्टा मारला, कारण मामाने एका ब्लॉगमध्ये तोडलं तिला पूर्ण नासधूस इथला जो होता तो मोडला त्यांनी. तर मी पूर्ण टेप लावून पूर्ण कंप्लीट केली पालखी, फक्त देव बसवायचे. आणि ही पालखी श्री स्वामी समर्थांची पालखी आहे, म्हणजे 31 तारखेला स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, त्यावेळी आम्ही पालखी आयोजित करत.
हां
त्यासकट आम्ही श्री आई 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 कालभैरव, जुना कालभैरी आणि देवी या दोघांची एक पालखी काढणार आहोत. ओके.
झालं झालं. याला काय काम नाही ते काम करतोय. असो चला मित्रांनो, आता हा पण ब्लॉग इथे एंड करतोय. उद्या सकाळी किंवा बघू आता आपण परत कुठे बाहेर गेलो तर परत ब्लॉग नक्कीच घेऊ. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही जाऊन नक्कीच बघा.
आणि मित्रांनो आत्ताच आम्ही आता प्लॅन्स ठरवले आहेत की शिमगाचा एक व्हिडिओ बनवायचा आणि त्या सकट आता येणारा जो गणपती बाप्पा गणेश उत्सव आहे त्याचा पण एक ब्लॉग बनवायला मामाला मी सांगेल.